तुमच्या सानिध्यात कायम भगवंत राहील असं सांगतात. ते सांगावे काय कसोटी तुवा त्याची देखिले आपुलिया दिटी, मी सुदामाच्या सोडल्या गाठी. तुम्हाला ऐकून माहिती आहे, सुदामा ब्राह्मण इतका निष्ठावंत, इतका दारिद्र्य आणि इतका भाव, आणि कुणाचा मित्र आहे? कृष्णाचा परममित्र म्हणला तरी चालतो. मग एवढ्या मोठ्या भगवंताचा अहो काय देणार काय न देणार, सार्वभौम शौर्य असलेला, जगामध्ये राजा असलेला, अहो त्याच्याकडे काय कमी आहे? मग त्याचा परममित्र इतका दारिद्र्य. सुदामा सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य पिढीला मुष्टी पोहे घेऊन या त्याच्या भेटीला गे गेला, शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला धर्मजाग सदैवाचा. काय म्हणतात? सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य पिढीला मुष्टी पोहे घेऊन ये, मुठभर पोहे घेऊन भगवंताच्या भेटीला गेला. आणि ते फक्के कसं मारा भगवंताना, वाळलंच भगवंत खातो की माझा मित्र आणलाय, ते काय आहे, काय पोहे आहेत का शिरा आहे का लाडू आहे हे काय ध्यान नाही, माझा मित्र भक्तिभावानं आणलाय ते मी असं कोरडेच खात होते भगवान. प्रसंग असा आला, सुदामा ब्राह्मण एवढा दुःखी दारिद्र्य तुम्ही आणि भगवंता जो काय पाहिजे ते तुम्ही का मागत नाही? तर सर्व मित्र म्हणाले ते, बाबा मला द्या घ्यायचं काय माहीत नाही, मला फक्त देवाला द्यायचं तेवढंच माहिती आहे. सगळं झालं, तकडे इकडं झालं. एक दिवस विषय झाला, मालकीन म्हणाले अहो इतकं दारिद्र्यामध्ये वागण्यापेक्षा तुमच्या मित्राकडून काहीतरी मागून घ्या. अगं म्हणला मागून काय चालत नाही, फक्त आम्ही भगवंताला अर्पण करायचं असतंय, भगवंताकडे कधी काय मागायचं नसतंय. आमचे पण महाराज असतात, पंढरपूरला चालले, कुठं देवाला चाललं की तर गेल्याबरोबर नवस बोलतो, तुला येतो, भक्तिभावाने येतो. पण काय करतात माहिती काय, पहिला आपली लिस्टच काढून खिशात असते, काय करावं भगवंतानं. सुदामा महाराज त्यांच्या मंडळीने सांगितलं की काहीतरी बघा, आपल्या प्रपंचाला काहीतरी उपयोग व्हावं. अहो किती दिवस दारिद्र्यामध्ये काढायचं आहे. देव सुदामा म्हणणार अहो काही मागायचं नसतं तर आमचा धर्म नव्हा, आम्ही भगवंताला फक्त आपलं मन.
देवाकडे कधी काय मागाय नसते. हट काय ऐकता, एक स्त्री हट आणि एक बाळ हट. सगळ्या हट पुरवता येतं, पण स्त्री हट आणि एक बाळ हट हे पुरवल्याशिवाय पुढंच नाही. दुसऱ्याला काही सांगता येते. झालं. सुदामा ब्राह्मण मालकीन माग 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 म्हणते, एकदा मागूनच बघावं म्हणलं देवाला. गेले, भगवंता म्हणले अरे आज कसा काय निघत असताना तुझी मला चाहूल होत असते, तू तुझ्या घरातून निघत असताना मला समजते की बाबा माझा मित्र यालाय, इतकं तुझं येण्याचा मला वास आल्यासारखं येतोय आणि आज काहीच नाही, अचानकच कसं काय आला, येतानाच माया घेऊन आलाय नाही. मग देवाला कसं समजलं बघा, माया सांगतो, माय आपण देवाला अर्पण करायचं, आपण आता देवाकडे मागायला चाललोय. माया आहे संघ, ये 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 म्हणला, देवा मी आज काय तर तुमच्याकडे मागणार आहे म्हणला, माग म्हणला, मी काय द्यायलाच बसलो, घेणारच नाही माझ्याकडे. जसं तुकाराम महाराजांना हिऱ्या मोहऱ्याचं तबक मोठमोठे शिवाजी महाराज घेऊन गेलते. तुकाराम म्हणले आम्ही लेनेवाला नाही, आम देनेवाला आहे. झालं. भगवंताने विचारपूस केली, काय पाहिजे काय नाही, किती दिवस दुःख दारिद्र्यात काढायचं आणि किती दिवस असा संसार चालवायचा, हा खटाटोपाट मला नको झालाय आणि मला कुणाचं बोलणं नको आहे, माझी.